लढ्याला उठलो आम्ही आणि प्रशासन जागे झाले. लढ्याला उठलो आम्ही आणि प्रशासन जागे झाले. सुरू झाला रस्ता आधीच, पक्ष खंबीर उभा मागे. आंदोलन जरी थांबवलेले असले मात्र संघर्ष इथं थांबत नाही. आंदोलन जरी थांबवलेले असले मात्र संघर्ष इथं थांबत नाही. पक्का रस्ता होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. पक्का रस्ता होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आज या पश्चिम आदिवासी भागामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजेच की रस्त्यांची झालेली दुरवस्था. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार या गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय चौगुले साहेब, तालुका अध्यक्ष आदरणीय तुषारभाऊ थोरात साहेब, तालुका उपाध्यक्ष आदरणीय तुळशीराम भोईर साहेब, आदरणीय गोडे साहेब, सर्वच पदाधिकारी, आदरणीय उपाध्यक्षा शोभाताई, आदरणीय युवती अध्यक्षा केंगलेताई, सर्वच माझे तळेरानगावचे मान्यवर पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, त्याच्यानंतर सर्वच कार्यकर्ते सोमनाथ भाऊ आणि आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आज उपस्थित नाही कार-, काही कारणानिमित्त आदरणीय अंकुश शेटजी आमले साहेब. आपण या तळेरान गावाला येत असताना अनेक लोकांनी पाहिलं होतं की रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे होते. पक्षाच्या मीटिंगमध्ये आम्ही सांगितलं की बाबा आम्हाला एक आंदोलन करायचं आहे, म्हणून एक तारखेला आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर या पारगाव फाटा ते तळेरान या रस्त्याची पाहणी करत असताना रस्त्यामध्ये खड्डे होते आणि खड्ड्यांच्या तिथे आम्ही एक बाईट दिली. बाईट दिल्यानंतर ती बाईट प्रशासनाला पाहिली प्रशासनानं आणि प्रशासनाला जाग आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच खड्डे भरायला भरायला सुरुवात केली. खड्डे भरायला सुरुवात केल्यानंतर आम्ही सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, विविध संघटनांचे कार्यकर्ते एकत्र आलो आणि असं ठरवलं की बाबा आता रस्त्यांचे खड्डे भरायला सुरुवात केलेली आहे आणि पक्का रस्ता करणार आहेत अशी त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जमलेले आहेत, परंतु आंदोलन न करता आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेत आहोत. परंतु ही प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला असं सांगू इच्छितो की पुढील काळामध्ये आपण खड्डे भरलेले आहेत, परंतु पुढील काळामध्ये पाऊस उघडल्यानंतर आपण कॉन्क्रिटीकरण किंवा पक्का रस्ता केला नाही तर मात्र याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रास्ता रोको किंवा आंदोलन होईल, अशी या ठिकाणी मी ग्वाही देण्यासाठी पत्रकार परिषद आहे. या.